ahmednagar शहरातील वकील हर्षद चावला यांच्यावर हल्ला झालाच नाहीये, तर हा केवळ बनाव होता आणि या बनावाचा खरा मास्टरमाइंड राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष अभिजीत खोसे हे आहे, असा आरोप काँग्रेसचे किरण काळे यांनी पत्रकार परिषदेत केलाय. ahmednagar शहरातील ॲडव्होकेट हर्षद चावला यांच्यावर झालेल्या प्राणघातक हल्ला प्रकरणातील मास्टरमाइंड हे राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर कार्याध्यक्ष अभिजीत खोसे आहे, असा आरोप शहर congress जिल्हाध्यक्ष किरण काळे यांनी केलाय. तसेच काँग्रेसचे संजय झिंजे यांच्या हत्येचा कट शिजवला जात आहे, असा आरोप देखील काँग्रेसनं केलाय. ॲडव्होकेट हर्षद चावला याच्यावर कोणीही हल्ला केलेला नाहीये, हाफ मर्डरचा केवळ बनाव रचलाय. चावला हा राष्ट्रवादीचा कार्यकर्ता आहे. या बनावाचा खरा मास्टरमाइंड राष्ट्रवादी काँग्रेसचा शहर कार्याध्यक्ष अभिजीत खोसे आहे. या प्रकरणी खोसे याला मुख्य आरोपी करून तात्काळ त्याच्यावर भारतीय दंडात्मक विधान 120 ब नुसार कटकारस्थान षडयंत्र रचल्याचा गुन्हा दाखल करून अटक करावी. तसेच या बनाव प्रकरणी राष्ट्रवादी कामगार आघाडीचा जिल्हाध्यक्ष गजेंद्र भांडवलकर, कार्यकर्ता सूरज जाधव, सचिन दगडे यांना देखील आरोपी करण्यात यावं, अशी मागणी किरण काळे यांनी पत्रकार परिषदेत केली आहे. ओबीसी congress शहर जिल्हाध्यक्ष संजय झिंजे यांच्या हत्येचा कट शिजवला जातोय, त्यासाठीच त्यांचे पोलीस संरक्षण काढून घेण्याची मागणी चावला हे सातत्यानं राष्ट्रवादीच्या सांगण्यावरून करत आहे, असा गंभीर आरोप देखील काँग्रेसच्या वतीने किरण काळे यांनी या पत्रकार परिषदेत केला. याप्रसंगी संजय झिंजे, मनोज गुंदेचा, दशरथ शिंदे, अनिश चुडीवाला, विलास उबाळे, अल्तमश जरीवाला, विकास भिंगारदिवे, किशोर कोतकर आदींसह congress कार्यकर्ते उपस्थित होते. काँग्रेसने पत्रकार परिषद घेत चावला याला राष्ट्रवादीचे कार्यकर्ते मदत करतानाचे सिव्हिल हॉस्पिटलमधील माहिती अधिकारात मिळालेले सीसीटीव्ही फुटेज दाखवत गंभीर आरोप केलेत. काळे म्हणाले, गुन्हा घडलेलाच नाहीये. खोसे आणि चावला यांनी संगनमत करत खून करण्याच्या दृष्टीने हल्ला झाल्याचा बनाव करत कट शिजवला होता, यासाठी प्लॅनिंग केलं होतं, असा आरोप किरण काळे यांनी केलाय.
अत्यंत महत्त्वाची अशी पत्रकार परिषद या ठिकाणी आता घेतो आहोत आम्ही. नगर शहरामध्ये 25 तारखेला जे काही चावला हाफ मर्डरचा एक विषय त्या ठिकाणी समोर आला आणि 307चा गुन्हा जो आहे तो कोतोली पोलीस स्टेशनला त्या ठिकाणी नोंदवला गेला. त्याच्यामध्ये 3 लोकांवरती आरोपी म्हणून नावं फ्रेम करण्यात आली आणि त्या आरोपींना किरण काळे, संजय झिंजे यांनी त्या ठिकाणी पाठवलंय आणि त्यांनी सांगितलं की संपून टाका, याला मारून टाका, याचा काटा काढा, अशा प्रकारचं आमचं नाव त्या हाफ मर्डरमध्ये गोवण्यात आलेलं आहे. माझा स्पष्ट आरोप आहे की चावला हाफ मर्डर बनावाचा मास्टरमाइंड हा राष्ट्रवादी काँग्रेसचा शहर कार्याध्यक्ष अभिजीत खोसे हा आहे.
दुसरा गंभीर आरोप त्या ठिकाणी असा आहे की आमचे काँग्रेसचे सहकारी ओबीसी congress विभागाचे शहर जिल्हाध्यक्ष माजी नगरसेवक संजय झिंजे यांची हत्या करण्याचा कट त्या ठिकाणी शिजवला जातोय. ही दोन्ही विधानं मी अत्यंत जबाबदारीनं त्या ठिकाणी करतोय. मुळामध्ये हर्षद चावला याच्यावरती कोणत्या प्रकारचा हल्ला झालेला नाही. हाफ मर्डर झाल्याचा केवळ बनाव त्या ठिकाणी रचला गेलेला आहे. चावला हा स्वतः सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसचा कार्यकर्ता आहे आणि या बनावाचा मास्टर माइंड जो आहे चावला आणि चावलाला मदत करणारा, सगळं रचणारा तो राष्ट्रवादी काँग्रेसचा कार्याध्यक्ष खोसे जो आहे, ह्या दोघांनी संगनमत करून हे सगळं केलेलं आहे. त्याच्यामुळे खोसे याला या बनाव रचण्याच्या गुन्ह्यातला मुख्य आरोपी करून त्या ठिकाणी भारतीय दंड संविधानाच्या कलम 120 ब प्रमाणे त्याच्यावरती कटकारस्थान रचणे, षडयंत्र रचणे याचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. त्याच्यावरती त्या ठिकाणी अटकेची कारवाई झाली पाहिजे. त्याचबरोबर या बनाव प्रकरणामध्ये राष्ट्रवादी congress पार्टीचा कामगार आघाडीचा जिल्हाध्यक्ष जो आहे गजेंद्र भांडोलकर, राष्ट्रवादीचा कार्यकर्ता सूरज जाधव ज्यानं मध्यंतरी वाढदिवसाचे अनेक फ्लेक्स लावून आमदाराच्या फोटोसह त्या ठिकाणी शहरामध्ये एक दहशत माजवण्याचा प्रयत्न केला. तर या सगळ्या ह्याच्यामध्ये त्याच्यावर जे आहे त्या ठिकाणी सूरज जाधव, सचिन दगडे, गौरव उर्फ बंटी परदेशी या सगळ्यांना देखील या प्रकरणामध्ये आरोपी केलं जावं अशी त्या ठिकाणी congress पक्षाची आमची मागणी आहे. संजय झिंजे यांच्या हत्येचा कट शिजतोय. याचं कारण असं आहे की सातत्यानं हा चावला जो आहे तो त्या ठिकाणी राष्ट्रवादीच्या सांगण्यावरून झिंजे यांचं पोलीस संरक्षण काढण्याची मागणी वारंवार त्या ठिकाणी करतोय. ज्या वेळेला त्याच्यावर तो हल्ला झाला असं म्हणतोय त्यावेळेला सुद्धा त्यांनी सिव्हिल हॉस्पिटलच्या बेडवरतून बाईट दिला मीडियाला की झिंजे यांचं पोलीस संरक्षण काढा. तसे अर्ज देखील त्यांनी यापूर्वी केले आहेत. एकदा का पोलीस संरक्षण काढलं म्हणजे झिंजे यांच्या हत्येचा मार्ग मोकळा झाला असा त्याचा त्या ठिकाणी समज आहे. म्हणून त्या ठिकाणी झिंजे यांच्या हत्येचा कटाचा आरोप जो आहे तो गंभीर आरोप या ठिकाणी मी काँग्रेसच्या वतीने करतोय. या ठिकाणी जे CCTV footage आहे ते फुटेजसुद्धा आम्ही आत्ता या ठिकाणी दाखवलेलं आहे सगळ्यांना की हा जो गुन्हा आहे तो गुन्हा घडलेला नाही. खोसे आणि चावला यांनी संगनमत करून त्या ठिकाणी हा बनाव रचत एक कट शिजवला, त्याचा एक प्लॅन तयार केला गेला, प्रॉपर प्लॅनिंग केलं गेलं. त्यासाठी जागा कोणती निवडायची, वेळ कोणती निवडायची, दिवस कोणता निवडायचा हे निश्चित केलं गेलं. आम्ही हल्लेखोर पाठवलं असं म्हणत चावलाला त्या ठिकाणी संपवून टाका, त्याचा काटा काढा, सोडू नका, जीवे मारून टाका असं म्हणत मला आणि संजय झिंजे यांना गोवण्याचा कट त्या ठिकाणी शिजवला गेला. आणि या सगळ्या याच्यामध्ये ज्या तिघांना पोलिसांनी आरोपी केलाय त्या तिघांनी हल्ला केला नसल्याचं स्पष्ट त्या ठिकाणी करत त्यांच्याजवळ असणारे पुरावे जे आहेत की आम्ही तिथं नव्हतो, याचे CCTV footage आमच्याकडे असं त्यांचं म्हणणं आहे, ते देखील त्यांनी जाहीर केलेलं आहे. त्याच्यामुळे आम्ही कोतवालीच्या पोलीस निरीक्षकांकडे वारंवार मागणी केली की आमचं नाव एवढ्या गंभीर आरोपात गोवलेलं आहे, त्या ठिकाणी आम्हाला FIRची कॉपी मिळावी. समक्ष दोनदा भेट घेतली, त्यांच्या तपासी अधिकाऱ्यांना फोन केला, ते फोन घ्यायला तयार नाहीत. त्या ठिकाणी प्रत्यक्ष चकरा मारल्या, पाठपुरावा केला, साधी FIRची कॉपीसुद्धा त्या ठिकाणी आमचा कायदेशीर अधिकार असून देखील त्या ठिकाणी कोतवालीच्या पोलिसांनी त्या ठिकाणी आम्हाला दिलेली नाही. हे प्लॅनिंग जे आहे ते गेल्या अनेक दिवसापासून सुरू आहे, हे लक्षात घ्या. कोतवालीचे पोलीस निरीक्षक जे आहेत ते पूर्णतः राजकीय दबावातून काम करतायत. कोणती शहानिशा न करता त्यांनी त्या ठिकाणी डॉक्टरांचं ग्रीव्हियस इंजुरीचं सर्टिफिकेट न घेता आणि सिव्हिल हॉस्पिटलचं कोणतंही सर्टिफिकेट त्या ठिकाणी नसताना त्या ठिकाणी 307 सारखं गंभीर कलम त्या ठिकाणी लावलं. यासाठी त्या ठिकाणी कोतवालीच्या पोलीस स्टेशनवरती आणि पोलीस निरीक्षकांवरती कुणाचा राजकीय दबाव आहे हे नगरकरांना माहिती आहे. कोतवाली पोलीस स्टेशन हे राष्ट्रवादी भवन झालेलं आहे. त्या ठिकाणी सातत्यानं खोटे नाटे गुन्हे दाखल करण्याचं काम त्या ठिकाणी केलं जात आहे. शहरातील राजकीय कार्यकर्ते जे आहेत त्यांना त्या ठिकाणी अशा प्रकारे उद्ध्वस्त करण्याचं षडयंत्र सातत्यानं रचलं जात आहे. त्यामुळे कोतवाली पोलीस स्टेशनला निष्कलंक, सक्षम, दबंग अशा पोलीस निरीक्षकांची नितांत गरज त्या ठिकाणी आहे असं आमचं मत आहे. तथाकथित हल्ला या चावलावर झाल्यानंतर कोतवालीच्या पोलीस निरीक्षकांना कुणाकुणाचे फोन आले याचा सुद्धा CDR काढला पाहिजे. त्याचबरोबर खोसे, भांडवलकर, चावला, जाधव, दगडे, परदेशी यांचे सुद्धा मागच्या 6 महिन्यांचे CDR जे आहेत, SDR जे आहेत ते सुद्धा त्या ठिकाणी काढले पाहिजेत. चावला आधी सगळ्यात पहिल्यांदा याला बाईट मीडियाला दिली, हल्ला झाल्या झाल्या त्याला म्हणाला की मी 112ला फोन केला, पोलिसांना माहिती दिल्याचं पोलिसांनी समोरच्या अवैध धंदेवाल्यांना सांगितलं, मात्र प्रत्यक्षात ज्याला कोतवाली पोलीस स्टेशनला त्या ठिकाणी फिर्याद नोंदवली गेली त्याच्यामध्ये अशा प्रकारचं स्टेटमेंटच घेण्यात आलं नाही. त्यामुळे त्याच्यातनं ते का उडवलं कोतवाली पोलिसांनी, हा मोठा प्रश्न आहे. हल्ला झाल्याची वेळ 9:30ची नमूद केलेली आहे. 9:30ची वेळ नमूद जरी असली तरी प्रत्यक्षात चावला हा 11च्या सुमारास सिव्हिलला पोहोचला आहे. हे तुम्हाला या ठिकाणी CCTV footage RTIमध्ये आम्ही सिव्हिल हॉस्पिटलचं काढलं आहे त्याच्यामध्ये दाखवलं. मग 1.5 तास हा चावला होता कुठं? केडगाव ते सिव्हिल हॉस्पिटल हे अंतर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की साधारणतः 15 मिनिटांचं अंतर आहे आणि केडगावपासून सिव्हिलला येईपर्यंत केडगावमध्ये सुद्धा खूप हॉस्पिटल्स त्या ठिकाणी आहेत, मधल्या रस्त्यात खूप हॉस्पिटल्स आहेत. सुप्रीम कोर्ट हायकोर्टाच्या गाईडलाईन्स आहेत की तुम्हाला आशेला वैद्यकीय मदत ही कुठल्या हॉस्पिटल देऊ शकतं. जर एवढा जीवघेणा हल्ला होता, प्राण जाईल इतका मोठा हल्ला होता, तर त्या ठिकाणी तो कुठल्या हॉस्पिटलला का नाही गेला? त्या ठिकाणी सिव्हिल हॉस्पिटलला यायला 1.5 तास त्याला लागला. 1.5 तास चावला होता कुठं? ह्या चावलाचा या 1.5 तासामध्ये कोणाकोणाशी संपर्क झाला याचा सुद्धा तपास त्या ठिकाणी झाला पाहिजे. केवळ सिव्हिल हॉस्पिटल येण्याची एक प्राथमिकता, एक टेक्निकॅलिटी त्या ठिकाणी पूर्ण केली गेली. डॉक्टरना साधे टाके सुद्धा त्या ठिकाणी घालू दिले नाहीत. येताना चावला सिव्हिल हॉस्पिटलमध्ये एकदम चालत एकदम व्यवस्थित आला. जाताना मात्र त्या ठिकाणी त्यांनी मीडियाला कॅज्युअलिटीमध्ये बाईट पण दिली आणि जाताना तो व्हीलचेअरवरती बसून गेला आणि व्हीलचेअरवरती बसून गेल्यानंतर तो गाडीसुद्धा स्वतः उठून त्या ठिकाणी बसला.
कटाचा मास्टरमाइंड जो आहे राष्ट्रवादी congress पार्टीचा शहर कार्याध्यक्ष अभिजीत खोसे हा त्यांच्या ठरलेल्या प्लॅनप्रमाणे पांढऱ्या रंगाच्या इनोव्हामधून त्या ठिकाणी चावला यांना स्वतः सिव्हिल हॉस्पिटलला घ्यायला आला. हे अत्यंत गंभीर आहे. हे CCTV फुटेजमध्ये त्या ठिकाणी कैद झालेलं आहे. खोसे यांना चावलाला स्वतःच्या गाडीमध्ये घेतलं आणि घेऊन सावेडी उपनगरातल्या एका नामांकित हॉस्पिटलमध्ये त्या ठिकाणी स्वतः जाऊन ॲडमिट केलं. राष्ट्रवादी congress पक्षाशी निगडीत कोणतंही प्रकरण असलं की नगर शहरातल्या सावेडीतल्या त्याच ठराविक हॉस्पिटलचं नाव पुढं का येतं, हा मोठा गंभीर प्रश्न त्या ठिकाणी आहे. त्या हॉस्पिटलचं सुद्धा CCTV footage आहे ते पोलिसांनी ताब्यात घेतलं पाहिजे. घटना ज्या मार्गावर घडली असं सांगतात चावला, त्या घटना मार्गाचं फुटेज त्या ठिकाणी घेतलं पाहिजे. माझा या ठिकाणी अत्यंत गंभीर आरोप आहे की या कटासाठी शहरातील आजी माजी आमदार पिता पुत्रांचं मार्गदर्शन आणि सूत्रधार हे त्या ठिकाणी ते आहेत. ते त्या ठिकाणी खोसेच्या माध्यमातून हे सगळं रचतायत, त्यांना मार्गदर्शन करतायत. कोण कोण गुन्हेगार या आजी माजी आमदार पिता पुत्रांच्या आयुर्वेद महाविद्यालयाच्या कार्यालयामध्ये येतात त्याचं CCTV footage आहे ते पोलिसांनी तपासलं पाहिजे. याच्यातनं अनेक गुन्हेगारांची तिथे असणारी जी वर्दळ जी आहे ती वर्दळ त्यातनं समोर येणार आहे. आणि माझी या आमदार पिता पुत्रांना त्या ठिकाणी, अरे तुमच्यात जर हिंमत असेल ना तर तुम्ही दोघं समोर या ना, काय करायचे दोन हाते दोघं आमच्याशी करा ना, कशाला याला त्याला पुढं घालता? आणि तुम्हाला यासाठी लोक निवडून दिलंय का ह्या गोष्टी करायला? शहराच्या विकासाचं तर दूर आहे, बट्ट्याबोळ झालाय सगळा, पण तुम्ही ह्या गोष्टी करता, अशी कट कारस्थानं करता. हिंमत असेल ना ह्या आमदार बाप लेखामध्ये बाप बेटा तरी समोर यावं. अरे किरण काळे तयार आहे तुमच्याशी दोन हात करायला. या नगर शहराला दहशतमुक्त करणं, विकसित शहर करणं हे congress चं ब्रीदवाक्य आहे. त्याच्यामुळे हे गंभीर आहे अत्यंत. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे सूरज जाधव याच्या तडीपारीचा प्रस्ताव जो आहे तो पोलिसांनी साधारणतः 5 महिन्यांपूर्वी प्रांताधिकारी सुधीर पाटील यांना पाठवला होता. मागच्या महिन्यामध्ये तो त्यांनी रिजेक्ट केला. जवळपास 4 महिने हा प्रस्ताव त्यांच्या टेबलला त्या ठिकाणी धूळ खात पडलेला होता. यापूर्वी देखील संजय झिंजे यांना तुझा गामा भागानगरी करू असं म्हणत जाधव यांना त्याच्या टोळीसह झिंजे यांना मारण्यासाठी गाठण्याचा अयशस्वी प्रयत्न केलेला आहे. त्याची सुद्धा FIR त्या ठिकाणी दाखल आहे आणि म्हणूनच त्यांना जिल्हा पोलीस अधीक्षकांनी तात्काळ बंदूकधारी पोलीस संरक्षण दिलेलं आहे. चावला सातत्यानं जिल्ह्यांचं पोलीस संरक्षण काढण्याची मागणी करतोय, अर्ज करतोय, मीडियाला बाहेर देतोय. चावलाची विचित्र मागणी आहे, ती कशासाठी आहे, त्याला ही मागणी कोण करायला लावतंय, चावला आणि राष्ट्रवादीचे कार्यकर्ते यांच्यामध्ये नेमकं काय शिस्त आहे याचा सखोल तपास पोलिसांनी केला पाहिजे. झिंजे यांचं संरक्षण काढून त्यांची हत्या करण्याचा कट त्या ठिकाणी राष्ट्रवादी congress पार्टीचे कार्यकर्ते आणि जे गँग जी या शहरातली, की ज्या जे गँगची मोठी दहशत या शहरात आहे, त्यांच्याकडे त्या ठिकाणी शिजवला जातोय. बागानगरी हत्याकांड अजूनही ताजा आहे. बागानगरीसारखा एक तरुण सहकारी जो या शहरामध्ये काम करायचा तो दुर्दैवाने आपल्यात आज नाही आहे. मात्र उद्या जर झिंजे यांची हत्या झाली तर त्या हत्येला सर्वस्वी कोतवाली पोलीस स्टेशनचे संबंधित अधिकारी जबाबदार राहतील हे लक्षात घ्या. कोणत्याही परिस्थितीमध्ये झिंजे यांचं पोलीस संरक्षण जे आहे ते पोलिसांनी काढून घेऊ नये अशी माझी जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे मागणी आहे. खोसे हा SP office हल्ला प्रकरणातला सुद्धा आरोपी आहे. SP ऑफिसवरती हल्ला झाला त्यात तुम्ही बघा त्यातला आरोपी आहे. महानगरपालिकेतला जो श्वान निर्बीजीकरणचा घोटाळा आहे त्या घोटाळ्यात सुद्धा याचा सहभाग आहे. त्यामुळे खोसे, भांडवलकर, जाधव, दगडे, परदेशी या टोळीला शहरासह लगतच्या 5 जिल्ह्यांमधनं, किमान 5 जिल्ह्यांमधनं त्या ठिकाणी तात्काळ तडीपार करण्यात यावं. नगरकरांनी राजकीय नेतृत्वाला नाही तर एका गुंडाला निवडून दिलंय काय, अशा प्रकारची खंत जी आहे ती लोक खाजगीमध्ये आमच्याकडे व्यक्त करतात. दहशतीमुळे, दबावामुळे आणि अशा प्रकारच्या कटकारस्थांमुळे लोक उघडपणे बोलू शकत नाहीत, ही लोकांची अडचण आहे. पण या सगळ्यामध्ये शहराच्या राजकारणाचं मात्र पूर्णपणे गुन्हेगारीकरण झाले. तरुण पिढी बर्बाद होतीये. व्यापारी, उद्योजक, कष्टकरी, गोरगरीब, कामगार, सामान्य माणूस त्रस्त झाला आहे. माझं पोलीस प्रशासनाला आव्हान आहे की त्यांनी शहराचा श्वास मोकळा केला पाहिजे. आम्ही सोमवारी जिल्हा पोलीस अधीक्षकांची भेट घेणार आहे. त्यांना आमच्याकडे जे माहिती अधिकारातलं CCTV footage आलं आहे, जे सबळ पुरावा आहे ते त्यांना देणार आहे आणि लेखी आमचं म्हणणं देखील सादर त्या ठिकाणी करणार आहे. आणि त्याचबरोबर हे जे कटकारस्थान ज्या लोकांनी रचलंय त्यांना आरोपी करून गुन्हा दाखल करण्याची मागणी देखील त्या ठिकाणी आम्ही करणार आहे. चावला प्रकरण हे अत्यंत गंभीर प्रकरण आहे. शहरात पोलिसांना हाताशी धरून संगनमत करून त्या ठिकाणी सर्रास खोटे गुन्हे दाखल करण्याचं काम सातत्याने शहरामध्ये सुरू आहे. शहरातील राजकीय गुन्हेगारांच्या मुसक्या आवळून शहरातल्या राजकीय गुन्हेगारीची पायमं उखडून टाकण्याची मागणी राज्याच्या गृहमंत्री आणि उपमुख्यमंत्री नामदार devendra फडणवीस यांना समक्ष भेटून त्या ठिकाणी मी congress च्या वतीनं आणि तमाम नगरकर जनतेच्या वतीनं करणार आहे. नगरच्या जनतेला या ठिकाणी एक आव्हान आम्ही करतो, नगरकर हो डरो मत. आपल्याला कल्पना आहे की राज्याचे माजी महसूल मंत्री आमदार बाळासाहेब थोरात साहेब यांच्या उपस्थितीमध्ये आम्ही काही दिवसांपूर्वी हे अभियान लॉन्च केलं, पण आता पुन्हा एकदा ते अभियान अत्यंत व्यापक पद्धतीनं जनतेसमोर घेऊन जायची वेळ आलेली आहे की आज आम्ही congress चे कार्यकर्ते निर्भीडपणे या सगळ्याला सामोरे जातोय आणि सामोरे जाणार आहे. आम्ही घाबरत नाही, आम्ही आमदारांना घाबरत नाही, त्यांच्या गुंडांना घाबरत नाही, त्यांच्या पंटर लोकांना घाबरत नाही. कारण काय की घाबरायचं तर कुणाला घाबरायचं, तर फक्त परमेश्वराला घाबरायचं. अशा लोकांना काय घाबरायचं, जे राक्षसी प्रवृत्तीचे आहेत, जे अघोरी कृत्य करतात त्यांना काय घाबरायचं ना, हा मोठा प्रश्न आहे. त्यामुळे आम्ही घाबरत नाही, नगरकरांनी सुद्धा घाबरू नये. मात्र या सगळ्या याच्यामध्ये डरोमत अभियानाच्या माध्यमातून जर नगरकरांना कोणतीही मदत लागली तर माझा व्यक्तिशः मोबाईल नंबर जो आहे 9028725368, मी रिपीट करतो 9028725368, याच्यावरती नगरकर हो तुम्ही 365 दिवस 24 तास कधीही माझ्याशी संपर्क साधू शकता. congress चे कार्यकर्ते त्या ठिकाणी तुमच्या मदतीला येतील. दहशतमुक्त नगर, विकसित नगर हे एक ब्रीदवाक्य घेऊन त्या ठिकाणी आम्ही काम करतोय. अजिबात कुणाची दादागिरी, गुंडागिरी जी आहे ही या शहरामध्ये आम्ही congress च्या वतीनं खपवून घेणार नाही.
शेवटचा मुद्दा यातला अत्यंत महत्त्वाचा आहे की आज वकिली पेशावरती चावलासारख्या चुकीच्या लोकांमुळे जे स्वतः कायदा म्हणजे वकील असून कायद्याचा दुरुपयोग करतात त्यांच्यामुळे वकिली पेशासुद्धा बदनाम व्हायची त्या ठिकाणी परिस्थिती उद्भवायला लागलेली आहे. सगळे वकील असे नसतात, वकील खूप चांगल्या पद्धतीने काम करतात, न्याय मिळवून द्यायचं काम त्या ठिकाणी करतात. मात्र अपवादात्मक अशा चावलासारख्या व्यक्तींमुळे वकिली पेशावरती मात्र त्या ठिकाणी डाग लागण्याची वेळ आलेली आहे. म्हणून आम्ही त्या ठिकाणी बार काउन्सिलला चावला याची सनद रद्द करण्याची मागणी जी आहे ती त्या ठिकाणी पत्र देऊन करणार आहोत. मी अत्यंत जबाबदारीने ही सगळी स्टेटमेंट्स करतोय. माझं त्या ठिकाणी जिल्हा पोलीस अधीक्षकांना विनंती आहे की हे तुम्ही आटोक्यात आणा आणि याच्यावरती जो काही बंदोबस्त करायचा तो तात्काळ त्या ठिकाणी करा. आणि नगरकर हो, अजिबात घाबरायचं नाही बरं का या सगळ्याच्यामध्ये, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत.
Bureau report, news today 24, Ahmednagar.